कारण मित्रांनो गावठी कोंबड्याचं कुकुट पालन करून मी असा वाचूल आहे खर्च हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि मित्रांनो गावठी कोंबड्याचं कमी पैशात जास्त उत्पन्न कसं का काढायचं हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यात जा व्हिडिओला सुरुवात करू न टाइम घालता मित्रांनो आपल्या पाठीमागं पाहू शकतात मी नेट दिसत आहे पण इकडे समोर नेटगीत काय नाही निश्चित जाही आहे आणि आपल्या इकडे कोंबड्या आहेत हे पहा कोंबड्या बी कशा आहेत पिवर गावराने पहा हे कोंबडा आहे गावठी कोंबडा कुठंच पाहायला मिळणार नाही मित्रांनो हे पहा तिकडे एक हे प्युअर गावरान कोंबडा कोंबड्या प्युअर आणि ह्या कोंबड्या आहेत मित्रांनो आणि पिले पण आहेत पिल्याचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर डी फार्मिंगवर जाऊन पाहू शकता पिलेचे बी येतं हे पहा इकडे कोंबड्या आहेत सावलीले यायल्यात ह्या पहा अशा कोंबड्या आहेत आपल्या गावठी तर मित्रांनो आता पाहणार आपण कसं केलेलं आहे ते हे पहा आपल्या कोंबड्या आहेत त्याच्यात हे पाहा खुडकोंबड्यातले बखर बसल्यात उन्हाचं आता आपण पाहू हे आपलं शेड कसं केलं तुम्हाला दिसत असेल मित्रांनो साईडनं जाई इंगल वर जाळी आणि पाण्याची सुविधा हे संपूर्ण पाहणार आहोत त्याच्या आधी तुम्ही त्यांना सबकरायच नसलं तर गेलं तर स करा कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतात तुम्हाला मित्रांनो समजा तांदी आपण खर्च कसा वाचिला तर मित्रांनो गावठी कोंबडी ही इतकी बाहचर असते की कुठं हिंडत राहते त्याला हिंडायशिवाय काही पर्याय नसते त्याच्यामुळे आपल्याला त्यांना चमद्या तांडी खाद्याची सोय मधामधी करणे लागते तर खाद्याची सोय म्हणजे तुम्ही तुमच्या शेतातले धान्य गहू जवारी किंवा इतर कोणते बी तुमच्या शेतात मका काय असण तर ते त्याचं उरलेलं भुसार किंवा खराब धान्य असते बारीक सारीक ते खाऊ घालू शकतात कोंबड्यांना त्यानंतर मित्रांनो आपल्या त्या कोंबड्यांना खाद्याचं झाल्यानंतर आपल्याला असा एक प्रकारचा निवारा करावा लागते जेणेकरून संध्याकाळचं ते राहिल्या पाहिजे दिवसभर जरी मुक्त संचार असला तरी संध्याकाळी त्यांना राहायसाठी असा निवारा करावं लागते असे क्र क्रुडे हे बनवावं लागतात तर असं तुम्हाला करायचं आहे शेटअप याला काय नाही मित्रांनो आपण व्हिडिओ टाकलेला आहे फक्त सात हजारात आपण हे शेटअप केलेलं आहे कसा व्हिडिओ आहे तुम्हाला माहिती आहे व्हिडी फार्म टाकलेला आहे तुम्ही लवकरात लवकर जाऊन पाहू शकता ज्या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच संपूर्ण मदत होईल आता हे पा हे पाहू शकता तुम्ही जाईगे मारून फर्स्ट क्लासपैकी यायला निवारा केलेला आहे अशा प्रकारचा निवारा केला तुम्ही बी तुमचं बी गावठी कोंबड्या सुरू होते म्हणजे गावठी कोंबड्या आणायचेच काम आहे फक्त तुम्हाला बाकी काहीच नाही मग खायचं फायदं समजा होते एकदम आता तुम्ही पाहू शकता आपल्या कोंबड्या पाहा सुधारलेल्या आहेत मित्रांनो ह्या फक्त दोन ते दीड तास बाहेर राहतात आता उन्हाळा आहे म्हणून कोण राहिलेत कारण की हे गहू काढलं की मोकळेच राहणार मित्रांनो आपल्या शेतात हे मित्रांनो प्रत्येकाच शेतात असू शकते शेतात असल्यानंतर आपल्याला एक काळजी घेऊन लागते मांजर बोक्या व इतर कोंबड्यांना हिंसा पोचणारे प्राण्यापासून दूर ठेवावं लागतात त्याच्यामुळं आपण हे जाळी मारून पॅक केलेलं आहे आता हे बसलं म्हणजे आपल्या ज्या कुक्कुटपालनापासला बसला गर्दा कमी झाला की मुक्त संचार बी ठेवू शकतो आणि मांजर मोक्या मुंगूस याच्यासाठीच आपण ही जाई लावलेली अशा प्रकारचं आपण कुक्कुटपालन करून वाचविलेला खर्च आहे आणि मित्रांनो जास्त पैसे कसे कमी तर मित्रांनो याच्या अंड्यांना म्हणजे यांच्या खाद्यावर खर्च कमी आहे कारण की ह्या मुक्त संचार असतात जर आपण पूर्ण बंदीचं केल्यावर खाद्यावर खर्च वाढते त्यानंतर मित्रांनो आमच्या इकडं पिल्याची विक्री पण खूप आहे त्याच्यामुळं पिली विक्री असो खा अंडी विक्री असो आणि अशा प्रकारे आपला खर्च म्हणजे कमी होते आणि उत्पन्न जास्त होते आणि तुम्हाला बी करायचं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा अजून काय माहिती पाहिजे असेल ती पण कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं लवकरात लवकर कर, करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आपल्या चॅनलवर सात हजारात कुक्कुटपालन कसं केलेलं आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे लवकरात लवकर जाऊन पहा नाही तर आपल्या डिस्क्रिप्शनवर वर दिसत असेल स्क्रीनवर की हा व्हिडिओ आलेला आहे क्लिक करा त्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाता धन्यवाद